नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून कापण्या बनवणार आहोत. तर हा पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी या दिवाळीच्या पदार्थांमध्येच कापण्या असायच्या, पण आता त्या जागेवरती शंकरपाळ्या आलेल्या आहेत. तर शंकरपाळ्या आपण साखरेच्या बनवतो, ह्या कापण्या आहेत त्या गुळाच्या असतात. तर आता ह्या फराळामध्ये आपण जास्त करून गोडाचे पदार्थ आपण साखरेमध्येच बनवतो. तुम्ही पाहू शकता ह्या ज्या कापण्या आहेत त्या गुळाच्या पासून बनवलेल्या आहेत. अतिशय टेस्टी, छान, गोड, अगदी दाताखाली खसखस, खूप छान लागतात. तर तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करून पहा. बघू शकताय अगदी खुसखुशीत अशा कापण्या होतात आपल्या. तर चला तर मग आपण ह्या कापण्या कशा करायच्या ते पाहूयात. तर पहिल्यांदा आपल्याला गव्हाचं पीठ घ्यावं लागेल. तर आपण चार वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर एक वाटीचं मी माप तयार केलेलं आहे. एक भाजीची वाटी घेतली, तर त्या वाटीच्या मापाने आपण चार वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर एवढ्या गव्हाच्या पिठाचं आपल्याला कापण्या करायच्या. तर चार वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात आता एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तर पूर्वी या बेसन पीठाऐवजी कापण्या खुसखुशीत होण्यासाठी ज्वारीचं पीठ घालायचे, बाजरीचं पीठ घालायचे, तांदळाचं पीठ घालायचे. तर आपण आता बेसन पीठ घालणार आहोत. तर एक वाटी मी बेसन पीठ घातलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाचं प्रमाण त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर गूळ मी चिरून घेतलेला आहे, तर तो आता एका पातेल्यामध्ये मी काढून घेते. आणि आता त्यात त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी पाणी घालायचे. आणि आता पाण्यामध्ये हा गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही खाली चमच्याने विरघळवला तरी चालेल किंवा गॅसवर विरघळवला तरी चालेल. जास्त उकळी आणायची नाही आहे. चमच्याने हलवून हलवून पाण्यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि विरघळल्याबरोबर गॅस बंद करायचा आहे. जास्त पाक होऊ द्यायचा नाही आहे. तर आता गूळ आपला विरघळलेला आहे, बघू शकताय तुम्ही, छान घट्टसर असं गुळवणी तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि आता हे गुळवणी थंड होऊ द्यायचं आहे. तर आता ह्या पिठामध्ये आपण आता एक एक करून साहित्य घालूया. एक चमचा मी सुंठ पावडर, सुंठ आणि जायफळ पावडर आहे ती टाकली. दोन चमचे बडीशेप पावडर घालायची, त्याने छान टेस्ट येते कापण्याला.
आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मीठ घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं, जास्त घालू नका. अगदी पाव चमचा मीठ पाहिजे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ खूप छान लागतं, मिठाने छान टेस्ट येते. आता हे सगळं एकत्र करूयात. आणि आता मी मोहन घालण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. तर आता तुम्ही बघू शकता हा चमचा मी घेतलेला आहे, पोह्याच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. तर आता चार वाट्या गव्हाचं पीठ होतं, तर मी आठ चमचे मी तेल चांगलं गरम कडकडीत करून त्यामध्ये मी घातलं आहे. तर आता तुम्हाला मी प्रमाण सांगते, एक वाटी एका वाटीचं प्रमाण सांगते. एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी गूळ लागतो, दोन चमचे तेलाचं मोहन लागतं. तर तुम्हाला जर त्यापेक्षा जास्त करायचं असेल तर त्याच पटीने तुम्ही सगळं प्रमाण वाढवू शकता. आणि बेसन पीठ जे आहे ते पाव वाटी तुम्ही बेसन पीठ घालू शकता किंवा दोन चमचे घातलं तरी चालतंय. तर आता हे जे तेल आहे ते सगळं दोन्ही हाताने छान पिठाला सगळीकडून चोळून घेऊयात. सगळ्या पिठाला ते तेल लागलं पाहिजे, म्हणजे कापण्या अगदी खुसखुशीत होतील. तर आता छान असं पिठाला आपण तेल मिक्स करून घेतलंय. मूठ वळली जाती पिठाची छान. आता हे जे गुळाचं पाणी आहे, गुळवणी आहे, ते चांगलं थंड झालेलं आहे. अजिबात कोमटसुद्धा ठेवायचं नाही, पूर्ण थंड झालेलं आहे. कोमट किंवा गरम पाण्यात आपण जर कापण्याचं पीठ मळलं तर अगदी कडक होतात कापण्या. तर आता आपण गाळून घेऊयात. गुळात जर काही कचरा घाण असेल तर निघून जाईल. तर सगळं जरी टाकलं तरी तेवढ्या याच्यात ते मळलं जाईल, पण थोडं थोडं करून आपण पाणी घालून मळून घेऊयात, गुळाचं पाणी घालून. आणि मळताना जर गुळाचं पाणी आपण वापरतोय ते जर त्यामध्ये टाकलं आणि पीठ जर पातळ झालं तर गव्हाचं पीठ थोडंसं त्यामध्ये घेऊन तुम्ही मळा. आणि जर घट्ट झालं, अपुरं पडलं हे गुळवणी, तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मळू मळून मळू शकता तुम्ही. आता मी सगळं राहिलेलं गुळवणी त्यामध्ये टाकलं आहे. आता पीठ मळून घेते मी. तर आता हे पीठ खूप घट्ट झालेलं आहे. त्याच पातेल्यात थोडंसं पाणी घालून आपण पीठ चांगलं मळून घेऊया. पण पीठ अगदी घट्टच हवं आहे, जास्त सैल करू नका. कापण्या अगदी खुशखुशीत होणार नाही किंवा लाटता येणार नाहीत, चिकटतील त्या, म्हणून पीठ अगदी घट्ट असू द्या.
तर बघा आपलं पीठ असं छान मळून झालेलं आहे. आता त्याला त्याला तेलाचा हात लावूयात आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आता झाकून बाजूला ठेवून देऊया. तर आता मी झाकून बाजूला ठेवून देते. तर आता पंधरा मिनिट झालेली आहेत, आपलं पीठ छान भिजलं आहे. आता छोटे छोटे उंडे करून घेऊया आणि पोळी लाटायची. आता जास्त चिकट हे पीठ नसतं, त्यामुळे लाटताना थोडेसे क्रॅक जातील किंवा चिरा पडतील. तर आता थोडंसं मी पोळपाटाला तेल लावून घेते आणि त्यावर आता एक ही पोळी लाटून घ्यायची या पिठाची. आपल्या चपातीसारखी पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर धरायची, त्यापेक्षा खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प्रकारात लाटून घ्यायची. तर आता हे पहा, मी लाटलेली आहे ही पोळी. आता त्यावर आपण खसखस भुरभुरूया. खसखस टेस्टला एकदम छान लागते आणि दिसते सुद्धा छान कापणी आपली. खसखस टाकल्यानंतर त्यावर लाटण्याने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला खसखस ला लावूयात. आता चांगलं लाटण्याने लाटून घेऊ. आणि अर्थातच आता ह्या कापण्या असल्यामुळे आपल्याला आकारसुद्धा कापण्याचाच द्यायचा आहे. तर सुरीने आपण कापण्याचा आकार देऊयात. तुम्हाला जसं आवडत असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता आणि लहान मोठ्या कशा आवडत असतील तशा तुम्ही करू शकताय. तर बघा आपलं कापण्या कापून झालेल्या आहेत. कडेचा भाग काढून टाकायचा आहे. छान कापण्याच्या शेपमध्ये किती छान असं कापून झाल्यात आणि बघू शकताय तुम्ही किती जाडीच्या मी कापण्या केलेल्या आहेत, किती जाडीची पोळी लाटलेली आहे. आता मी तेल तापायला ठेवलेलं होतं, तापलं आहे का नाही बघण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा मी त्यामध्ये घातला आहे. तर आता तो तळून वर आला की आपलं तेल तापले असं समजायचं. तर आता आपलं तेल खूप छान तापलेलं आहे, कारण हे शंकरपाळीसारखं खूप वेळ लागत नाही याला तळायला.
तेलात टाकल्याबरोबर ती मऊ होते, लगेच त्याला झारा लावायचा नाही. आपल्याला तेलात टाकल्यानंतर चिकटल्यासारखं वाटतं, पण जशा तळत येतील तशा त्या सुट्ट्या होतात. आणि गॅस मध्यम ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही किंवा कमी पण करायचा नाही, मध्यम गॅसवर तळायचा आहे. आता झाऱ्याने त्याला हलवून घेऊया. लगेच रंग बदलायला सुरुवात होते आणि जास्त करपवायच्या पण नाहीत, कारण तळल्यानंतर त्याचा परत रंग बदलतो, त्याची तळण्याची प्रोसेस चालू होते च तळून झाल्यानंतरसुद्धा. आता गूळ आपला थोडासा काळसर होता, त्यामुळे जरासं कापण्यांचा रंगसुद्धा थोडा काळसरच येईल. आता बघू शकताय तुम्ही आपण कशा काढायच्या त्या आपल्या गुळाच्या रंगावर अवलंबून आहे. आता बघा ह्या नॉर्मल चॉकलेटी रंगावर आलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात, अजून याचा रंग डार्क होईल. तर बघा आपल्या छान अशा शंक कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. छान खसखस दिसते त्यावर. आता मी राहिलेल्या दुसऱ्या पण कापण्या ज्या आहेत त्या तळून दाखवते. आपलं तेल जेवढं आहे त्याच्या मापातच तुम्ही कापण्या टाका, जास्त दाटी पण करू नका, ताल तेल गार होतं मग चांगल्या तळल्या जात नाहीत. थोड्या थोड्या करून तळा. तर ह्या कापण्या चवीलासुद्धा खूप छान होतात. पूर्वी खुसखुशीत होण्यासाठी घरात जे पिठं अवेलेबल आहेत ते पिठं वापरली जायची. ज्वारीची, बाजरीचं पीठ किंवा हुरड्याचंसुद्धा पीठ टाकायचे, बेसन पीठ टाकायचे. आपण हे बेसन पीठ टाकले खुसखुशीत होण्यासाठी, तर आपल्या ह्या कापण्या अगदीच खुसखुशीत होतील. तर बघा आता रंग छान बदललेला आहे, लगेच काढून घेऊयात. आता थोड्या वेळाने याचाही रंग डार्क होईल. तर बघा आपल्या आता सगळ्या कापण्या करून तयार झालेल्या आहेत. पहा एकसारख्या आकारात आणि खसखस त्यावरती अगदी छान दिसते. तर तुम्हाला जो हा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलला तुम्ही अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलेला नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी एक कापणी तुम्हाला दाखवते आणि हाताने मोडून पण दाखवते.
तुम्ही त्याचा आवाज ऐका. तर ह्याच प्रमाणात नक्की तुम्ही सर्व वस्तू वापरून ट्राय करून पहा, कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.